नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचे नाव आहे दोन मासे आणि एका बेडकाची गोष्ट. अनेक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका सरोवरात दोन मासे आणि एक बेडूक सोबत राहायचे. एका माशाचे नाव शतबुद्धी आणि दुसऱ्या माशाचे नाव सहस्रबुद्धी असे होते. तसेच बेडकाचे नाव एक बुद्धी होते. दोन्ही माशांना आपल्या बुद्धीवर खूप अहंकार होता. पण बेडूक आपल्या बुद्धीवर कधीही गर्व करायचा नाही. तरी देखील तिघांची घट्ट मैत्री होती. तिघेही सोबत फिरायचे आणि एकत्र गप्पा करायचे. कोणतीही समस्या आली तर तिघेही मिळून त्या समस्यांचा सामना करायचे. एकदा सरोवराच्या किनाऱ्यावरून एक मच्छीमार जात होता. त्याने पाहिले की सरोवरात खूप मासे आहेत. मच्छीमार म्हणाला की उद्या सकाळी येऊन सरोवरातील सर्व मासे पकडून नेईन. बेडूक त्याचा सर्व संवाद ऐकून घेतो. बेडूक सरोवरातील सर्वांचा जीव वाचावा म्हणून मित्रांजवळ जातो. बेडूक शतबुद्धी आणि सहस्रबुद्धी यांना घडलेली सर्व घटना सांगतो. एक बुद्धी बेडूक म्हणाला की सर्वांनी आपला जीव वाचवण्यासाठी काहीतरी करायला हवे. यावर दोन्ही मासे म्हणायला लागले, आम्ही घाबरून आमच्या पूर्वजांची ही जागा सोडून जाऊ शकत नाही. आपल्याला घाबरण्याचे कारण नाही. आपल्याजवळ बुद्धी आहे, आपण आपले रक्षण करू शकतो. यावर बेडूक म्हणाला की मला माहीत आहे, जवळ एक दुसरे सरोवर आहे, जो सरोवराशी जोडलेला आहे. त्याने सरोवरातील इतर जीवांना देखील सोबत चालण्यास सांगितले. पण कोणीही बेडकाचे म्हणणे ऐकून घ्यायला तयार नव्हते. कारण सर्वांना शतबुद्धी आणि सहस्रबुद्धीवर विश्वास होता की ते सर्वांचा जीव वाचवतील. बेडूक म्हणाले, तुम्ही सर्व माझ्यासोबत चला, मच्छीमार उद्या सकाळी येतील. पण यावर सहस्रबुद्धी म्हणाला की त्याला सरोवराच्या मागे लपण्याची एक जागा माहीत आहे. शतबुद्धी म्हणाला की मला देखील माहीत आहे.
यावर बेडूक म्हणाला की त्यांच्याजवळ मोठे जाळे आहे. तुम्ही त्यांच्यापासून वाचू शकत नाही. पण माशांना त्यांच्या बुद्धीवर खूप अहंकार होता. त्यांनी बेडकाचे ऐकले नाही. पण बेडूक त्याच रात्री तिथून निघून गेला. शतबुद्धी आणि सहस्रबुद्धीने एकबुद्धीची खिल्ली उडवली. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मच्छीमार आपले मोठे जाळे घेऊन सरोवराजवळ आले. त्यांनी सरोवरात जाळे टाकले. सरोवरातील सर्व जीव आपला जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे पळू लागले. पण उपयोग झाला नाही. अनेक मासे त्या जाळ्यामध्ये अडकले. शतबुद्धी आणि सहस्रबुद्धीने स्वतःला वाचवण्याचा अथांग प्रयत्न केला, पण ते सुद्धा जाळ्यामध्ये अडकले. जेव्हा त्यांना पाण्यामधून बाहेर काढले तेव्हा त्यांचा मृत्यू झालेला होता. शतबुद्धी आणि सहस्रबुद्धीचा आकार खूप मोठा होता. याकरिता त्यांना वेगळे ठेवण्यात आले. त्यांनी बाकी माशांना एका टोपलीमध्ये टाकले व शतबुद्धी आणि सहस्रबुद्धी यांना खांद्यावर घेऊन निघाले. जेव्हा ते दुसऱ्या सरोवराजवळ पोहोचले तेव्हा एकबुद्धी बेडकाची नजर त्यांच्यावर पडली. त्याला आपल्या मित्रांची ही अवस्था पाहून वाईट वाटले. बेडूक म्हणाला की माझे ऐकले असते तर आज हे जिवंत राहिले असते. तात्पर्य, कधीही आपल्या बुद्धीवर अहंकार करू नये. एक दिवस हाच अहंकार जीवघेणा ठरू शकतो. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून कळवा. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.